या विषयासंदर्भात मला आपल्याशी एक हितगुज करायचं आणि आपल्यामार्फत जनतेपर्यंत देखील हितगुज पोहोचवायची आहे. काय म्हणता, 2022 आज काय आहे? साल कुठला आहे? 2022पासनं 2025पर्यंत काय केलं? जोपर्यंत नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक होते, तोपर्यंत 2022 सर्वांसाठी घरे या अनुषंगाने कमीत कमी पाच प्रभागांमध्ये सर्वे पूर्ण झालेला आहे. सर्वे पूर्ण झालेला आहे आणि सर्वे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला कागदपत्र गोळा करायची गरजच नाही. त्याच्यानंतर माझा दुसरा प्रश्न असा आहे का मी प्रेस नोट दिली होती आपल्याला, या सर्वांसाठी घरे 2022 या अनुषंगाने मी माननीय बावनकुळे साहेबांकडे तीन प्रश्न घेऊन गेलो होतो. सर्वांसाठी घरे, IDP हुडको फ्री होल्ड करणे आणि मनमाड शहरामध्ये नायब तहसीलदार कार्यालय सुरू करणे. या तिन्ही प्रश्नावर माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक निर्णय घेऊन सर्वांसाठी घरे याची बैठक माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे लावायला लावली. कलेक्टर साहेबांकडे ज्यावेळेस मी दिलं पत्र मंत्री महोदयांचं, त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी बैठक 17 तारखेला लावली होती, पण कुठल्या अनुषंगाने कॅन्सल झाली हे मला सांगता येत नाही. असो, काय हरकत नाही. दुसरी बैठक फ्री होल्डची आणि IDPची याची बैठक मंत्रालयात लागणार होती. आणि तिसऱ्या कामकाजाबद्दल देखील मी परवाच मंत्रालयात होतो, मी तपास करून आलो. नायब तहसीलदार मनमाडसाठी व्हावे यासाठीचा प्रस्ताव खालून वरती गेला पाहिजे. मला प्रशासनाला आपल्यामार्फत विनंती करायची आहे का जिथं खरंच गरज नाही अशा ठिकाणी देखील नायब तहसीलदार कार्यालय होत आहे, तर मनमाडला अत्यावश्यकता आहे. याची दखल कमीत कमी प्रशासनाने घ्यावी आणि राजकारण्यांनी देखील घ्यावी. कारण ही गरज मनमाड शहराची म्हणजे फक्त मनमाड शहराची नाही, तर आजूबाजूला जे राहणारे गाव खेड्याचे लोक आहेत त्यांना पण ती गरज आहे.
आणि हे होत असताना आपण सर्वसामान्य लोकांना न्याय देऊ शकणार आहे. प्रशासनाने जर तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, यांनी पॉझिटिव्ह जर भूमिका मांडली तर या माध्यमातून का मनमाड शहरामध्ये नायब तहसीलदार कार्यालय अत्यंत आवश्यक आहे, तर 100% ती गोष्ट शासनाकडे मंजूर होईल.
या इकडून बाजूला.
शासनाकडे मंजूर होईल. मी नगरपालिकेला प्रशासनाला देखील एक आव्हान
हो, इधर आओ. मध्ये या तुम्ही अध्यक्ष इकडे.
नगरपालिका प्रशासनाला देखील आव्हान करतो.
अध्यक्ष इकडे. आता नगरपालिकेच्या विषयी एक मिनिट.